हाय गाईज, पायल प्रतीक ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. आज उठले आणि पाणी पिले फक्त. त्याच्यानंतर आहे ना मी आज वॉकला गेलोच नाही, कारण की आज माझा मूडच नव्हता वॉक वॉकला जायचा. म्हटलं जाऊन दे, घरातच जरा काय चालते. आणि आज घरात माझं भर भरपूर वर्कआउट झाले, कारण की मी सकाळी सकाळी आज घर आवरायला घेतलं होता. सगळं घर आवरून झालं आणि आता मी सगळी फरशी पण पुसली, सगळी फरशी पुसली. त्याच्यानंतर आता मी बाहेरची फरशी पुसते, म्हणजे वट्टा, झाडं वगैरे सगळं क्लीन करून ठेवते. हे बघा, सगळं पुसायला काढलंय मी आज, सगळं चकाचक करून टाकलंय.
तर गाईज मी आलो आहे मार्केटिंगवरून. मार्केटिंगवर नाही म्हणतोय, तर लाईनवरून आलेलो आहे. कारण आता सकाळची आपली लाईन थोडीफार आता बसेल. आता थोडं थोडं जसं जसं वातावरण चेंज होईल तशी तशी लाईन बसेल आपली. आता मार्केटिंगला जायचं, नाश्ता वगैरे करून जेवण पप्पाला घेऊन जाणार. नवीन गिऱ्हाईक भेटतात बघतोय आम्ही, अजून नवीन नवीन गिऱ्हाईक बघणं गरजेचं आहे. कारण तुम्हाला जसं की सांगितलं, परवाच बँकेचे लोक आले इन्स्पेक्शनसाठी आणि बिझनेस चालू करण्या बघायला येतात. अजून काय पायल तिचे नारळ पाणी पिते. आणि एक ब्लॉग पोस्ट आपलं एक बहुतेक होते का नाही माहीत नाही, कारण लाईट गेली आहे. ऐन टाईम मुवमेंटला साडे दहाला जरी लाईट आली ना तरी पण मी ब्लॉग पोस्ट करणार नाही, कारण ब्लॉगमध्ये गॅप नाही आपल्याला पडला पाहिजे.
हा.
किती काय होऊन दे, किती भांडणं होऊन दे, किती रुसापक होऊन दे, पण मी ब्लॉगला गॅप पडू देत नाही. किती काय झालं ते, किती माझा मूड ऑफ असला, किती मी नाराज असलो, किती काय असल्या गोष्टी, तरी मी ब्लॉग पोस्ट होऊन देत नाही. काय
ब्लॉग पोस्ट होऊन देत नाही काही.
पोस्ट होऊन देत नाही, गॅप पडून देत नाही. मी पण काय बोलतो देवा.
किती मी नाराज असलो तरी पण थोंबड्या.
तर काय तुम्हाला खरंच सांगतोय मी ही गोष्ट, नको लाड लाड नाही लाड नाही.
प्लीज, ये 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 अच्छा नहीं.
तर फुकटचं लाड आम्ही कधी हे करणार, आमच्याकडे फुकटचं लाड असतं. तर आता आता आवरतो मस्तपैकी मी. आज मस्त आवरून पण काय करू आता, मला असं विचार आहे, लाईट गेली, पाणी तापू शकत नाही, विनाकारण टाईम वेस्ट होईल. टाईम वेस्ट नाही करायचा आपल्याला आयुष्यात, काहीच टाईम वेस्ट करू नका. तर पप्पांना एक गिऱ्हाईक येते, पप्पा देऊन येतात जवळच्या जवळ असेल तर जवळ, हां कटिंगलाच आहे.
तुला आज कटिंगला पण जायचंय.
आणि रविवारी आमच्या मैत्रिणीचा म्हणजे पायलच्या मैत्रिणीचा आणि माझी पण म्हणू शकता बाय चान्स मैत्रिणीचा बड्डे आहे.
आमच्या मैत्रिणीचा बर्थडे नाही, लग्न आहे.
सॉरी, अरे
अरे सोनू, तू सगळे सगळे काय पिलाय.
बड्डे गाईज, बड्डे, सॉरी, अरे बड्डे गाईज ना,
परत बर्थडे म्हणतोयस? लग्न आहे, लग्न आहे.
लग्न आहे गाईज, लग्न लग्न लांब आहे उरळी कांचनला. तर बघू जमते का पहिलं याची कंडिशन त्या दिवशी कशी असेल त्यानुसार ठरवणार आहे. पण लग्नाला तिने कॉल केलेला आहे आवर्जून, तर जाणं गरजेचं तर आहेच. आणि बघूया आपण आता. आणि हा अरे महत्त्वाची गोष्ट महत्त्वाची गोष्ट महत्त्वाची गोष्ट विसरलो गाईज, महत्त्वाची गोष्ट विसरलो.
आज आमच्या Aryan चा बर्थडे, Aryan चा पण बर्थडे आज.
आज सव्वीस अकरा, तर सर्व शहीद झालेल्यांना आपण सभा दिली. संविधान दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. भारताचं संविधान तुम्हाला माहिती आहे आज दिवशी लिहिलं गेलं होतं, म्हणजे पूर्ण झाले होते दिवस. आणि सव्वीस जानेवारीला ते अंमलात आणलं आणलं होतं.
दिसून दे काळा, काय टेन्शन आहे. तर संविधान दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आपले जे सव्वीस अकरा हल्ल्यामध्ये शहीद झाले त्यांना पण भावपूर्ण श्रद्धांजली. आणि आमच्या भावाचा आज बड्डे, छोट्या सगळ्यात छोट्या लहान दिसायला सगळ्यात मोठा दिसतो पण तो लहान आहे. हायटे मला पण तो हायटेड झाला आहे. तर त्याचा पण आज वाढदिवस आहे.
आणि सगळे विचारत होते
त्याचा त्याचा पण विषय असा झाला आहे की दादी दादीचं बड्डे सेलिब्रेशन झालं, माझे बड्डे चांगलं सेलिब्रेशन झालं, पण Aryanचे बड्डे कधीच चांगलं सेलिब्रेशन नाही झालं, कधीच नाही. जसं
आणि सगळे काय विचारत होते, एक कमेंट आली होती की हे दोघं प्रतीकचे सख्खे भाऊ आहेत का? सख्खे चुलत भाऊ आहेत, चुलत भाऊ आहेत, सख्खे कसे असतील?
सख्खे कसे असतील
हे एकटाच आहे हा.
Aryan आणि निखिल सख्खे भाव आहेत का असं कमेंट होती, पियूची कमेंट होती बहुतेक.
नाही.
Aryan आणि ते सख्खे भाऊ आहेत. तर Aryan ते दोघे सख्खे भाव आहे, माझे चुलत सख्खे भाव आहे आणि छोटे भाव आहे माझे. आणि Aryanचा बड्डे झाल्यानंतर आपण हे आज संध्याकाळी केक आणून कट करून बड्डे सेलिब्रेट करू छोटासा असा. तर बघू संध्याकाळच्या संध्याकाळी.
काम वगैरे करून मस्त बसले आता मी, कारण की मला आज लय चांगलं वाटतंय काहीच. <laughs> आणि प्रतीकला आज मार्केटिंग नाही आहे, कारण की लाईट गेली होती आणि फ्रीज ऑब्विसली फ्रीज नॉर्मल झाला होता, टेम्परेचर थोडंसं नॉर्मल झालं होतं, त्याच्यामुळे ते दही जे आहे ते नेता नाही आलं बाहेर, लगेच नाही नेऊ शकत ना, आजच बाहेर थोडंसं ऊन आहे तर त्याच्यामुळे थोडंसं ते थंड व्हायला लागेल, मग हे घेऊन जाणार मार्केटिंगला असं असतं. आणि प्रतीक आता बसलाय ब्लॉग वगैरेचं काहीतरी काम करत, मग त्याच्यानंतर जाणार ते मार्केटिंगला दुपारी.
तर काही सोनू तुला छान दिसतोय.
काय दिसून दे.
<laughs> कसा बोलतोय मला.
आलो आलो चल.
तर गाईज चला आता प्रतीक मला घेऊन चाललाय बाहेर सरप्राईज डेटला, पण ते व्लॉगमध्ये नाही घेणार आहे आम्ही, कारण ती सरप्राईज डेट आहे एकदम प्रायव्हेटवाली.
ब्लॉग मध्ये नाही घालायचं टाइम,
सो आम्ही जाणार बाहेर.
कारण काय बोलायचं होतं कुठली
काय कारण आहे व्लॉगमध्ये नाही दाखवू शकत? तू म्हणला ना आपण बाहेर जाणार, ते व्लॉगमध्ये नाही दाखवू.
सगळ्या प्रश्न कुठे नाही दाखवायचे ना. सगळे सगळं करतात, सगळे सगळं करतात, पण दिसतं आमचंच, कारण आम्ही तुमच्यासमोर शेअर करतो म्हणून.
ओके हो
ह्या वेळेस नाही करणार.
काय बोलायचं? हां गाईज थोडं समजून घ्या प्लीज. तर चला आता मी आवरते, कपडे मला चेंज करायचे आहेत. तुम्ही सगळ्या मला कमेंट करताना की ड्रेस नको घालू, लूज कपडे घाल, वन पीस घाल. तर माझा नवरा पण मला खूप जास्त टॉर्चर करतो आणि त्यांनी पण मला हा ड्रेस बदलायला लावलाय. आता चेंज करते, व्हाईट कलरचा ड्रेस घालते.
गाईज माझ्या तोंडाकडे बघून तुम्हाला दिसत असेल मी एवढी झोपली आहे ना आज, म्हणजे आम्ही चारला झोपलो दोघं पण, बाहेर गेलो होतो, बाहेरून आलो, खूप भारी वाटलं मला आज. आणि गाईज जे झोपली आहे, लय भारी झोपले होते मी आणि प्रतीक पण. साडेपाच वाजता पण आम्हाला उठूशी वाटत नव्हतं,
पण उठावं लागलं, मार्केटिंगला जायचंय मला, किचनमध्ये स्वयंपाकाला जायचंय, म्हणून जबरदस्ती उठले, नाही तर मला रात्री झोप नसते आली. तर चला आता खाली जाऊ आपण किचनमध्ये. आज काही जास्त मी ब्लॉगच नाही घेतला, बाहेर गेलतो आम्ही, कारण की आज आमचा दोघांचा मी टाईम होता. खूप जास्त एन्जॉय केला आम्ही दोघांनी. आणि काय सांगू आता, जाऊन द्या, सांगत नाही सगळंच. चला आता आपण जाऊया, खाली जाऊया, चहा प्यायचा आहे. मी नाही पित चहा, कधीतरी एक दोन वेळा मी पिली आहे मधी, पण रोज रोज नाही पित. आणि चला आता जाऊ. पोटले माझं खिचा खिचा वाटतंय, असं नाही का ओढ लागत वाटतंय, तर असं वाटतं का मला कमेंट करून सांगा. आणि आता थोडंसं तोंड नीट करते आणि खाली जाऊया आपण.
हे बघा आमचा बर्थडे बॉय इथं बसलाय. हे बघा
आणि बर्थडे बॉयच्या भावानी, अख्ख्या भावानी विश नाही केलं भावाला.
कर की आता तरी विश.
Aryan कशी कशी आहे, कसं भाव आहे हा?
दादू उठ उठ, चल आता बाजाला. थांब नाही उठ.
अरे सहा वाजताच उठतोय, तीन वाजता नाही दुधाला.
दुधाला
अरे पडला परत खाली. हा
ऐका,
ए उठे बाब्या.
अरे त्याला दादाची एवढी उब लागती ना प्रमाणाच्या बाहेर.
ए तू रात्री झोपायचं परत मोबाईल खेळत बसशील. ए उठे.
चल उठ, चहा पी,
अरे तुझ्यापेक्षा आज मी उठलोय.
चहा पी उठ.
काय तिथं उद्यापासून तू तुझं पाणी तापव.
ऐका बघ कसा बोलतोय उलटा, लय उलटा बोलतोय, लय उलटा बोलतो.
पप्पाला
लय उलट बोलतो दाद्या.
काय बोललो तर पप्पा? पप्पा म्हणलं
हा
तू पण झोप की, मला काय बोलते.
तू पण झोप की, मला काय बोलतोय.
काल ती पण म्हणली थांब तुझ्या पप्पाला फोन करून सांगते. तिला पण म्हणतोय जा पप्पाला सांग ना तर कुणाला सांग, मी देत नाही.
मी म्हणलं एवढा फिरतो इकडं दहा अकरा वाजे वाजेपर्यंत रात्री, दादा पण कधी एवढा फिरला नाही बाहेर.
एवढं उलट बोलतात होय रे दाद्या.
मग मी म्हणलं अण्णाला फोन करून सांगते, म्हणलं हा अण्णाला सांग, अण्णा नाही तर तात्याला सांग, मी कोणाच्या बापाला नाही घाबरत. बघ ब्लॉग मध्ये बघ आता ब्लॉग.
आता व्लॉग बघतील ना
हा दादू बघ अजून हा म्हणतो,
त्यांना वळण लावायलाच कोण नाही तर कायच करतील.
हा म्हणतो अजून.
मग मी आर्याच्या बर्थडे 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 आज, तर आर्याच्या बर्थडेचा किस्सा सांगत होती मगाशी. हम्म
पप्पाने एक व्हिडिओ दाखवला Aryanला, म्हणतो तुझा मित्र बघ
ती पण म्हणत होते की पहिले व्हिडिओ बनवत नव्हते टिकटॉकचं
तर टॉपला गेले पोरं, त्याच्यापेक्षा भारी आहे.
हो
दोघं जण छान बनवायचे व्हिडिओ, मध्ये मध्ये मोठी झाली तशी बंदच पडली.
नाही नाही टिकटॉक बॅन झाला तेव्हा, टिकटॉक बॅन झालं.
हा हम्म त्यानंतर बंदच पडली.
आर्य करायचा व्हिडिओ, हे आर्य पण व्हिडिओ करायचा.
नाही तर चांगले दोघं जण व्हिडिओ बनवत होती. अरे
ते दाने झेनचे व्हिडिओ किती ना, कुठली व्हिडिओ केली रे?
नुसती झोपाळ पोर आहेत. ते मोठा उठतो साला म्हणून तो झोपलाय टेकून.
मम्मी किस्सा सांगत होती Aryanच्या बर्थडेला एकदा. Aryanच्या बर्थडेला गेलो होता मम्मी आणि मी. वय मी हा
तिकडं वडगावला केक घेऊन. मग
आर्याचा बर्थडे म्हणून आम्ही सरप्राईज म्हणून दोघ जण कपडे घेतली, केक घेतला, दोघ जण माय लेकरं आम्ही गेलो. म्हणलं आर्याचा बर्थडे करायचा म्हणून गेलो आपलं त्यांच्या घरी. त्यांच्या घरी गेलं तर कशाचं काय त्यांना बर्थडेचं माहितीच नाही, बर्थडे आहे का काय आहे, कसला बर्थडे अजून पण त्या बापाचा नाही, आईचा नाही, का त्याच्या आजा आजीचा नाही फोन की बर्थडे बाबा बर्थडे विश तर
अजून पण नाही माहिती कोणाचा तुला फोन नाही आला.
त्याच्या मम्मीला म्हणलं अहो पोराचा बर्थडे रात्री काय केक कापायचा का नाही?
करावा म्हणून.
आणि मधलं वडगावला गेलो आम्हीच लाजा का त्या आर्याला कपडे घातली बळणी केक कापायला लावला आणि क- जेवा की सकाळची शापूची भाजी आहे, जेवा की सकाळची शापूची भाजी.
मग बघा मग
आणि आम्ही आशा गेलो, जरा स्वयंपाक नाही केला काय नाही केला, बड्डे Aryanचा म्हणून तिथं गेल्यावर जेवू म्हणून कशाचं काय आलो दोघं जण माघारी, हॉटेलमध्ये जेवलो दोघं जण, बाहेर खाल्लं काहीतरी आणि बापाला पार्सल घेऊन आलो.
येताना दादूचा आणि माझा बर्थडे एका तारखेला येतो.
तेव्हापासून बड्डेला आम्ही तेव्हापासून आम्ही ना बड्डे करायचं सोडून दिलं या पोरांचा. आता दाद्याचा बड्डे करत होतो आम्ही.
होय, दादूचा बर्थडे आणि माझा बर्थडे
दादाच्या वाटेल इथून पार्सल कपडे द्यायची, इकडून कपडे द्यायचे दादाला.
हा
पण एका दिवशी येतो आमच्या दोघांचा, दादूचा आणि माझा.
कोणचा? हो
पण माझा खरा बर्थडे नऊ तारखेला असतो, पण शाळेत चौदा टाकले म्हणून आम्ही चौदालाच करतो. काय करायचं,
बसलो होतो असंच, बसले बसले आता आता Aryanचा बर्थडे म्हणून आम्हाला किस्सा आठवला ते तवाचा. त्यात गेलो आम्ही केक घेऊन तेव्हा फुल अपेक्षेने गेलो होतो.
नाही स्वयंपाक नाही केला काय नाही केला, म्हणलं चला आता तिथं गेल्यावर Aryanचा बड्डे करायचा, जेवायचं बिवायचं आणि बापाला तिथूनच जेवण घेऊन यायचा डब्बा.
तिकडे गेल्यावर पोपटच,
म्हणलं जेवा की सकाळची शापूची भाजी आहे, जेवता का? नको म्हणलं.
तिकडे गेल्यावर पोपट झालाय लय डेंजर.
घरी आलं मग रस्त्यात येताना खाल्लं आम्ही दोघांनी काहीतरी.
बघू आपण का का- काकूच म्हणले त्या मम्मीला, काकीला काकूला आठवतोय का आपण आलो बघू असं. आर्याचा सॉरी दादाचा आणि माझे दोघांचे बर्थडे एकदम चांगले झालेले आहेत. हे आर- आर्याच काय नशीब घेऊन आलाय काय माहिती, आर्याचे बर्थडे नाही काय नाही काय नाही, तेव्हा- तेव्हापासून सगळेच सगळेच वरून खाली ग्राफ.
Aryan उठून बस ना बाळा.
दादू उठल्याशिवाय नाही उठणार.
दादाचे पण चांगले चांगले बर्थडे आले, माझे पण चांगले चांगले बर्थडे आले.
Aryan उठून बस ना,
आर्याच्या बर्थडेच्या वेळेसच सगळं उलट पालटं झालं आमच्या घरात.
उठून बस की.
पर्सनल गोष्टी नाही सांगू शकत, पण एक सांगतो एक फनी पार्ट म्हणून की आर्याचे बर्थडेच नाही झाले,
आम्ही पण झोपलो होतो, चारला झोपलो, साडेपाचला उठलो.
नाही एक दोन बड्डे केले की आर्याचे.
पण दारी माझे सगळे झाले, माझे सगळे जास्त झाले चांगले बर्थडे. त्यानंतर दादाचे झाले बर्थडे चांगले. दादाचा बारसे बिरसे किती जोरात झालं होतं.
लय मस्त झोप लागली.
नाही दादाच्या बर्थडेला इकडून आपण कपडे पाठवून द्यायचो, इकडूनच कपडे असायचे.
हम्म. दादाच्या इथं पण बड्डे केले आणून.
हम्म, इकडे आणून पण बर्थडे केले. आता Aryanचा पहिला बर्थडे असला इकडं पहिला,
अरे कितवा कितवा बड्डे तुझा?
असं वाटत होतं डायरेक्ट सकाळी उठावं.
थांब जरासं.
पंधरा
अरे कितवा बड्डे तुझा?
हा पंधरावा.
त्यालाच माहित नाही म्हणतो.
आया आया याद आया आया.
त्याने दादाने सांगितले परमेश्वर म्हणते लक्षात राहिलंय.
नाही, पंधरा पंधरावा.
कितवा कितवा बड्डे तुझा? बरोबर पंधरा मोजलं का असं?
अकरा दोन हजार अकरा, दोन हजार अकरा, आता दोन हजार पंचवीस.
नाही नाही मम्मी, तो ना हुशार नसतो अभ्यासात, पण कामातले हुशार आहे, काम करायला लय हुशार आहे.
अरे
कारण काल तुला आणायला गेलं का पप्पा, त्याला मी दोनदा सांगितलं असं असं, एकदा सांगितलं नॉर्मली असं असं दूध घ्यायचं, असं असं कपमध्ये भरायचं, म्हणलं बघ एवढं नाही का करून दे, दोन कप भरले. दुसऱ्याने सांगितलं मग आता तर Aryanला ना म्हणलं फक्त आता जे बाहेर सांगते ना ते फक्त बॅरलमध्ये घे आणि कर.
हम्म.
बघ काय तुला शाळा शिकून फायदा,
त्याने दोन दोन कप मध्ये कॅच केलं लगेच, लगेच भरला, लगेच टाकलं, लगेच मला दिलं, लगेच कॅच केलं त्याने ते काम.
दुःख दुःख दादूला लय दुःख झालंय.
काय
काय शाळा शिकून फायदा, कौतुक तर त्याचंच झालं ना,
नाही नाही सांगतो मी ती गोष्ट नोटीस केली होती कालची, त्याने लगेच ते काम कॅच केलं,
म्हणून तर त्याला सांगितलं ना टपरी हातात घ्यायची म्हणून.
लगेच मला गप भरून द्यायला आलं, पप्पा मग आले नाही आले, अरे तुला जमलं होय, अरे अरे तुला जमलं होय.
टपरी हातात घ्यायला सांगितलं.
म्हणून तो कामात कामात एक्सपर्ट आहे. शा जरी शाळेत नसेल तरी कामात एक्सपर्ट आहे तो. शाळेत का नाही, कारण त्यांनी शाळा सोडली पाचवीत काही, त्यामुळं तो कामात कामात काम काम पण त्याला कोणतं काम सांगितलं ना नाही म्हणत नाही, लगेच काम करतो तो.
कालच मला कोणतरी विचारत होतं, तू एकटा शाळेत जातो.
हे मोठ्यासारखं नाही,
त्या आजी विचारत होत्या.
होय, काम करतो तू?
लगेच दुकानात जाईल, लगेच हे काम कर, लगेच ते काम कर.
तो काम करतो, तो खायचं चोचलं नाही त्याचे, हे पाहिजे ते नको, ते पाहिजे ते नको, जे असन ते खातो.
हम्म
व्हेरी डेंजरस हा, लय
चोचले ह्याचे असतात.
हम्म
डेंजर.
आणि हाय बोलायला पण रगाट.
दादू लय डेंजर आहे पण दादूला,
ह्याचे लाड झाले ना जास्त, ह्याचे जास्त लाड झालेत, ह्याचे कमी लाड झालेत आर्याचे.
हा दादूला खाण्यापिण्यामध्ये पण, कारण की थोडंच खातो पण त्याला खायला दिलं तर उलटी येते.
जम त्याला चांगलंच पाहिजे, हेच पाहिजे.
चांगलंच जेवायला पाहिजे. Aryanचं तसं काय नाही काय, Aryanचे काही नाटके नसतात, फक्त त्याला चिकन चिकन सोबत चपाती वगैरे नाही, असं काय नाही, नाही
Aryanचा आज बर्थडे म्हणून कौतुक कौतुक सोहळा आहे सगळा.
थांब थांब जराशी.
असं काय
नाही आता त्याची मम्मी येईन, त्याची
हं.
खरंच आहे. पण
मम्मी आली ना बघू त्याच्याला त्याला काय सरप्राईज घेऊन येते, केक बिक घेऊन येते का येतानीच.
तो दिल थांब के बैठी है, हाँ दिल थांब के बैठी है दरवाजे पे. अरे असं करतोय, त्याला माहिती काय नाही
जमू इथे इथे.
येते. काकूला म्हणलं काकू आज लवकर या कामावरनं. काकू काय म्हणती ना आज पण रोजच्या एवढाच उशीर होणार. मी म्हणलं अहो लवकर जावा कामाला, लवकर या, आज पोराचा बर्थडे. म्हणती कसला काय कसला काय म्हणली कसला बर्थडे असतोय, बर्थडे तर सारखाच येतोय.
ते कॅमेरा बघायला लागला म्हणून अरे बघत तिरका बघत आहे. वर बघ की.
काय वर बघू.
तुला शुभेच्छा देतील बर्थडेच्या, मग तू बर्थडे बॉय आहेस ना आज.
ए पण Aryanची होट बघ ना, लहान बाळासारखे आहेत, एकदम गुलाबी गुलाबी एकदम नाही का असे.
आज काय नाही, ला लहानपणी लय गुलाबी होती आर्याची होत, नुसते गुलाबी.
आता पण बघ ना.
हा लहानपणी लय भारी, दोघं लय भारी दिसती लहानपणी.
हा ना, आता आता तेवढीच पाहिजे होती, तेवढी पाहिजे होती आता मोठी उगाचच झाली, लय लाट झाला असता.
आता त्यांच्या घरी त्यांच्या घरी फोटो येतात आपण. येस,
आता आता नाही
लहान लाड भरपूर आले त्यांच्या लहानपणी.
मावशी कोणी ते पावटा घेऊन
म्हणजे आता पण पाहिजे होती रे, मी असताना पाहिजे होती छोटी छोटी, एक एक वर्षाची. हा दोन वर्षाचा पाहिजे होता, हा एक वर्षाचा पाहिजे होता, है ना. कुठं पण त्यांना घेऊनच गेलो असतो गाडीवरती.
तर चला आता बघू आर्याची मम्मी आल्यावर बघू केक केक वगैरे आणता येईल काय करता येईल, ती मम्मी देईल तर.
आता कुठंच जाऊ शकत नाही दोघांना घेऊन, एवढे मोठे झाले.
दाद्या नाही का एकदा लहान होता इथं होता, दीड वर्षाचा होता, असे पायात रोळ होते त्याच्या, छुम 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 करायचे चांदीचे कानात बिनात बाळले.
आता सगळं घालवलंय.
दाद्याला सोनं पण तेवढी मिळालं आणि चांदी पण तेवढीच. आणि मी गेले दूध टाकायला सकाळची, दाद्या उठला इथनं आणि दाद्याला मी दिसले नाही. मग शेजारी एक माणूस होता, त्याला दाद्या करतोय, ओ पिल्ल्याचे पप्पा माझी मम्मी कुठं गेली हो?
नाही दादा इथं इथं पण नाही लोकांचा लाडका होता.
लहानपणी इकडे राहिले ना जास्त.
इथं दादा इथं पण हा दादाला भरपूर आला इथं, भरपूर लोकांचा लाडका होता.
अरे त्यांची दोघांची डिलिव्हरी इकडे झाली त्यांच्या आईची.
आहे दोघांची नाही आली,
मग
आर्याची
दादीची झाली.
हा
दा आर्याची झाली, पुरोहित मध्येच, पण Aryan इथं नव्हता, म्हणजे तिला डिलिव्हरीच्या नंतर इथं नव्हती आणली मी दाद्याला.
हम्म ट्रीटमेंट घेतली लवकर. हम्म तर स्पेसफुल झाला होता.
तू केस केस कापून ये.
हां, केस तर कापून माझे एक येस येस परवा आम्हाला दोन दिवसांनी लग्नाला जायचं आहे, केस मी कापून येतो.
नाही, आज तू केस कापूनच ये. हम्म तिथे तुला चिकना बनून गेलं पाहिजे की नाही जरा, नाही तर म्हणतील दाजी.
येस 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 गाईज, तर स्पेस फुल झाला होता. तर दारीची प्रेग्नन्सीची स्टोरी आपण पुढच्या व्लॉगमध्ये ऐकू, आता नाही.
हा
तर गाईज आम्ही Aryanचा बर्थडे करतोय ना, Aryan आवडलं इकडे. Aryan हे बघा केस बघा कशी मस्त पैकी दाखव रे केस तुझ्या जरा. हा ए बघ, ए ए बघ, थांब, तुझे तुझे केस आपण असे करू, थांब.
हा स्टाईल वाज. हा होट बघा, होट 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 बघा, होट आमच्या पोराच्या होट बघा.
हा थांब एक मिनिट बघा आता केस. ए इकडे बघ,
तेरे ना
दाखवतो एकदा, लय भारी दिसतो.
गौरव गौरव मोरे,
थांब थांब, हा एक मिनिट थांबा.
गौरव मोरे.
गौरव मोरे आहे ना आशा जत्रेमधली. हा इकडे बघ, इकडे बघ वरती, हे बघा. ओके दाखवत पण नाही नीट.
अरे दोन मिनिटं बस.
हे बघा शर्ट मस्तपैकी नवीन शर्ट आणलेला आहे. राधी नवीन शर्ट, Aryanला मस्तपैकी नवीन शर्ट आणलेला आहे गाईज. माझा माझा शर्ट घातलाय, माझा शर्ट आहे कॉलेज लाईफ मधला माझ्या. मी अजून जपून ठेवला होता हा शर्ट. विचार करा, मला कॉलेज सोडून झालंय सहा सात वर्ष झाले, दोन हजार एकोणीस.
अय तू जपून नाही ठेवला, तू द्यायला निघला होतास कुणाला तरी, मी जपून ठेवलाय.
नाही नाही
मी म्हणलं की मी घेतला तुला हा शर्ट, माझा फेवरेट आहे म्हणून मी ठेवलाय.
कोणाला नाही, मी पोराशिवाय कोणाला देत नाही माझा शर्ट.
अरे
आणि नवीन शर्ट आहे, मी दोन तीन वेळा वारा वापरला असेल.
Aryanला Aryanला हे विचार ना.
आणि मी नंतर दोन तीन वेळा घातला, मस्तपैकी तब्येत होती ना माझी, जिम बिम लावली होती, मग लॉकडाऊन लावलं लागलं, ते नंतर मी तब्येत सुटली, मला शर्ट जाईन हा परत. तर चला आता आम्ही बर्थडे सेलिब्रेट करतोय.
हा, तुझ्या तुझ्या बापाने
हे आणले आम्ही Aryanला केक. सॉरी आम्ही नाही हा, स्पेशली आपण क्लिअर करू Aryanच्या मम्मी कडे. बघा मागे तुम्हाला दिसत असेल कॅशचं बंडल, बघा बंडल बघा, हे बघा पाचशे पाचशे नोट सगळ्या, आणि वर दोनशे नोट लावली, म्हणजे कळायला नको.
हा
तिला पण नाही लुबडून लुबडून केक आणायला लावलाय.
पहिल्यांदा आणला असेल तिने लेकरांना ते केलं तर काय
होय काय म्हणते,
पण छोटा का आणला, एवढा मोठा आणायचा ना जरा.
तिचं बजेट नव्हतं, मी काय करू?
गप बजेट नव्हतं, आणायचा होता.
काय गप उगाच नको म्हणायला बाबा माझे पैसे खर्चले माझ्या पोराच्या बर्थडेसाठी का नाही.
काय का काय हे करणार होतं का?
उगा असं डायलॉग बिलॉग मारलं तर काय करायचं. तर चला आता केक कट करतोय. पाय बनवायला लागले ताट. आणि कोण कोण आता वळायला नको, तुम्ही दोघंच येता ना वळून, तीन नाही
बनवलंय ताट.
का तिला काय का
वळू शकत ना, असं असतं ना काय तिघी नाही वळायचं.
काय
मग का मग त्यावेळेस का असं असतं, पाच जणी झालेत का
तिघी जणी हा
अरे काय तुम्ही तुम्हाला पाठवलं केक आणायला, लय बकवास आहे तुम्ही
नाही, सहा जणी झाले नाही, मग सात जणी वळा
ते
सगळे.
का?
असला छोटूस केक घेऊन आले.
अरे नॉर्मल सेलिब्रेशन करायचं पायल,
अरे पण थोडासा मोठा आणायचा ना सोनू.
दीडशे वाला केक एवढंच भेटतो पायल.
दीडशे वाला कुणी आणायला सांगितलं एवढा छोटा?
ते मम्मीनी
नाही, अडीचशे पर्यंत आणायचा होता.
नाही नाही आपण असं करू शकत. तर चला आता केक कट करू, चलो.
लय हे केलं ह्यांनी उगाच.
लेकराला.
नाही तर काय तरी मोठा आणायचा ना.
तो तो तर इंटरेस्टेड आहे का त्याच्या बर्थडे मध्ये, सांग बरं.
अगं ते अगं ते पुढे घे तिला, पाय
कुठं घे
पाय मोठे मोठे दिसतात त्याचे.
कारण
आता नीट तरी बसव की
हा
ओ हे का काकू,
काय सोन्या.
नाही पडत ते, ते धरतं बरोबर बरोबर ते.
आता हा टीका कुठून लावायचा केसात?
अरे हं.
हा
केवढा मोठा लावायचा
पूर्ण पूर्ण जाऊन दे वरती, वरती जाऊन दे, वरती जाऊन दे वरती.
हा
नाही तुम्ही आहेत.
हा आता इकडे दाखव पडतो. हे बघा आता काय छान दिसते. तू स्वतःला बघा आरशात, अशी केस पाहिजे.
हम्म
ही केस घेतो इकडून निवडी, ही केस अशी घेतो इथून अशी बाल केस घेतो एवढी, अशी केस पाहिजे. भांग पाहिजे थोडा. इकडे दाखव भांग
जाऊ दे की वरती याच्यापर्यंत, कपाळापर्यंत,
बघ की.
नको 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 एवढं नाही.
टाकल्यापर्यंत जाऊन दे. छान दिसेल त्याचा टाकल्यापर्यंत गेल्यावर.
ग. लेकराचा बर्थडे आज जलमलाय तो.
आज
धर.
पण त्याला इंटरेस्टच नाही त्याच्या बर्थडे मध्ये. त्याला मग त्याला सगळं म्हणूनच
अगो बाय, कुंकू पण गेलं ग लेकराच्या तोंडामध्ये. आधीच फोट गोर गोर पान,
हम्म.
गोर नाही, गुलाबी गुलाबी
गुलाबी गुलाबी. धर.
आता पंधरा वय चालू आहे.
असं म्हण की वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
ऐक तर, आता पंधरा वय चालू आहे.
नाही, यशवंत हो, गुणवंत हो.
तर चला घे आता. हे आवळ काकू तिघींनी जमते का ओळायचं?
अजून एक एकदा हे वळून होऊन जाते चार.
मंदीला बोलव ना.
नाही पाय परत ओळख राहून दे.
कशाला राहू दे, एकदा दोनदा
हा,
का घरातल्या घरात बड्डे करतोय उगाच परत ते.
ओवाळलं तरी चालतंय. आपलं घरातल्या घरात केलाय आम्ही साजरा.
हो
हो काय
कारण इकडे बघा, आता पंधरा वय चालू आहे. तर आर्यनने सांगितलं मी वीस वर्षाचा झालो तेव्हाच मी लग्न करणार आहे.
चल
वहिनी मला आई अण्णाला सांगा मला पोरगी बघायला. फक्त पाच वर्ष, पाच वर्ष मी तो त्याच्या बायकोसोबतच लग्न, बड्डे बिड्डे सगळं सेलिब्रेट करणार आहे.
तोंड
मग आम्ही कोण नाही म्हणून आता इकडे ह्या वर्षी आहे म्हणून बड्डे.
कोण खेळतंय? ए घे अजून एकदा घे त्याला.
एक एकदा अजून तुम्ही सोवळा
घे पाय.
नाही घे, तू घे ना आता बदल की.
व्हिडिओ पण काढायचा आहे का?
नाही नाही
ए तोंड मागे घ्या रे. थांब पेटू दे पण.
happy birthday to you, happy birthday.
असा असतो का Birthday कुठं?
पप्पा काय पण वाजते बघ, आहे का?
Birthday dear Aryan, happy birthday,
पप्पा तर नो interested वाटतं. असा असतं का कुठं?
Happy birthday.
happy birthday to you Aryan.
आता येऊन निघणं झालं.
नीट हा असं काढ की हळूच
अगं बाय, थांबा, हे
अहो हळू तर निघणं झालं हळू.
वरच्यावर टाकायचं असं. हा हा थांब ते उजून दे पूर्ण.
पूर्ण प- भिजू द्या. त्याचा काहीतरी होतो स्फोट, मला असं वाटतं.
थांबतो चार सगळ्यांना.
इथं काय चाललंय हे बघा.
आणि त्याला चालवलं की रे पहिला.
चाय चाय विचारतो घे पाहिजे.
हम्म.
हॅपी बर्थडे Aryan. मी पण काय वाजवतो तुम्ही दाखव. हॅपी
बघा सगळ्यांनी
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
हम्म.
त्याला म्हणते हॅपी बर्थडे वाढदिवस शुभेच्छा काय म्हणते? हम्म thank you म्हणलं, thank you, धन्यवाद म्हण.
<laughs> तू नाही interested, इंटरेस्टेड नाही.
आता तूच एक एक बाईट काढून दे चार सगळ्यांना. पप्पाला चार, मम्मीला चार, तुझ्या मम्मीला चार, तुझ्या लाडक्या भावाला चार,
चार आता सगळ्यांना उठून.
ऐक ना, धरायचे फोटो काढ पहिले धर.
सगळ्यांना चार.
अरे बापरे, अरे पहिला तुझ्या मम्मीला द्यायचा ना.
हा चार की चारच असतंय.
चार ना, चार मम्मीला.
आता खाय ना आता मम्मी.
अरे घाल तोंडात मध्ये.
हो पाया पडत असतंय. लय आळशी लय आळशी काय बोलणार आहे.
साहेब होणार आहे
तर सगळ्यांना एक एक दिवसाचा बड्डे झालेला आहे सेलिब्रेशन.
तो साहेब ना.
नेहमीप्रमाणे Aryanचा बर्थडे सेलिब्रेशन झालं आणि तुम्हाला दिसत असलं माझी कटिंग वगैरे केलेली, मी कटिंग वगैरे करून आलेलो आहे आणि बड्डे सेलिब्रेशन झालं. तुम्हाला कसे वाटलं आजचा बड्डे? आजचा बड्डे व्लॉग खूप फनी आणि खूप मजेशीर झालेला असं मला वाटतंय. मी बघितलं सगळा एडिट करताना भेंडी माशी नाकारून बसली, एवढी फुटेज घेतली तिला. हां एवढी फुटेज पाहिजे गेली.
तर तर गाईज, आजचा ब्लॉग कसा वाटला लाईक शेअर कमेंट करून नक्की नक्की सांगा आणि भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये. आता तुम्ही नवीन ब्लॉगमध्ये बघू शकता की आता आम्ही घरचं राशन भरलेलं आहे थोडंफार आणि पायलचं मार्गशीर्ष चालू झाला तर पायलने उपास धरला की नाही ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये कळेल. मार्गशीर्षचा उपास धरायचा की नाही ते तुम्ही कमेंट करून सांगा या ब्लॉगमध्ये. तर भेटूया आपण पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye guys.